मंडळी, आजवर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रातल्या बऱ्याच हिंदकेसरी, महाराष्ट्र केसरी बैलांचे शर्यत प्रवास सांगितलेले आहेत आणि इथून पुढे बी सांगणार आहे. पण आज मी तुम्हाला लोकांच्या आग्रहास्तव पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या बैलगाडा शर्यती भरवल्या जातात त्यांची माहिती सांगणार आहे. या शर्यतीचे प्रकार तुम्हाला दोन व्हिडिओमधून पाहायला मिळतील. ही सगळी माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सुरुवात आपण पुणे जिल्ह्यातल्या म्हणजेच घाटातल्या शर्यतीपासून करूया. तर बघा, पुणे आणि अहमदनगर भागात ही घाटातली बैलगाडा शर्यत भरवण्याची प्रथा आहे आणि त्या प्रथेला तब्बल 400 वर्षाची परंपरा आहे. बैलगाडा शर्यतीतला यो प्रकार महाराष्ट्रात खूप फेमस आहे बरं का. आता त्या घाटातल्या शर्यतीचं स्वरूप नेमकं कसं असतं ते आपण जरा समजून घेऊया. मंडळी, घाटातली शर्यत ही महाराष्ट्रातली एकमेव अशी बैलांची शर्यत आहे ज्यामध्ये चालकाविना गाडी पळवली जाते. म्हणजे त्या शर्यतीमध्ये बैल आपापल्या पळण्याच्या क्षमतेनुसार कच्च्या पावतर अंतर पार करतात. पण त्या शर्यतीत भाग घेणाऱ्या मालकांकडे 4 बैल असणं बंधनकारक असतं बरं का. एवढंच नाही तर शर्यतीत एक घोडीचा देखील वापर केला जातो. सर्वात पुढे एक घोडी पळत असते, त्या घोडीवर कधी कधी माणूस देखील बसलेला असतो. घोडीनंतर जी 2 बैल उभी करतात त्यांना कांड असं म्हटलं जातं. त्यानंतर मुख्य बैलगाड्याला जी 2 बैल झुपली जातात त्यांना जोकाड असं म्हटलं जातं. त्या बैलगाड्यांचं वजन अंदाजे 25 ते 30 किलोच्या आसपास असतं. बैलगाड्याला झोपलेल्या बैलासनी 450 फूट अंतर पार करायचं असतं आणि ते बी सेकंदावर. सर्वात कमी सेकंदामध्ये जो बैलगाडा कच्च्या पावतर येईल त्याला घाटाचा राजा असा किताब दिला जातो. बैलगाडा पळण्यासाठी एक ठराविक प्रकारचा मऊ मातीचा घाट बनवलेला असतो. त्याच्या दोन्ही बाजूला कटडे बांधलेले असतात. त्या कटड्यांच्या बाजूला लोकांना बसण्याची व्यवस्था असते. घाटामध्ये अंतिम सीमेरेषेजवळ एक झेंडा घेऊन माणूस उभा असतो. त्याच्या इशाऱ्यावर सेकंद मोजली जातात. जर घाट सपाट असेल तर 450 फूट अंतर आणि जर घाटात चढ असेल तर 430 फूट अंतर ठेवलं जातं. घोडी बैलासनी दिशा द्यायचं काम करते. शर्यतीचं स्वरूप मोठं असलं तरी घाटाची फळीफोड केली जाते. म्हणजे काय तर 12 सेकंद, 13 सेकंद आणि 14 सेकंद असे घाटाचे 3 ट्रॅक केले जातात. त्या प्रत्येक फळीफोड ट्रॅकचा इनाम मुख्य इनामापेक्षा वेगळा असतो. पुढे मग दिवसभरात जो बैलगाडा ठरलेल्या सेकंदामध्ये पहिला येतो तो घाटाच्या शर्यतीचा मानकरी ठरतो. आता दुसरे आहे पश्चिम महाराष्ट्राची शान छकडी शर्यत. बैलगाडा शर्यतीनंतर सर्वात जास्त प्रसिद्ध आणि चुरशीचा खेळ म्हणजे छकडी शर्यत. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नवी मुंबई, ठाणे या भागात ही शर्यत खेळली जाते. या शर्यतीत एकाच वेळी 5, 7 किंवा 9 अशा बैलगाड्या सोडल्या जातात आणि जवळपास 1200 फुटाचं अंतर त्या बैलगाड्यांना पार करावं लागतं. सर्वात पहिल्यांदा हे अंतर जी बैलगाडी पार करते त्या बैलगाडीला पहिला नंबर दिला जातो. त्या छकड्यांचं वजन अंदाजे 70 ते 80 किलो असतं. ही शर्यत शक्यतो माराणात किंवा मोकळ्या मैदानावर भरवली जाते. त्या मैदानावर एकूण 8 ते 10 वेगवेगळे ट्रॅक तयार केलेले जातात.
छकड्यात एक माणूस बसलेला असतो, ज्याला छकडी चालक किंवा जॅकी असं म्हणतात. पारा आदत वयातली खोंड ते 15-16 वर्षाची बैल या शर्यतीत भाग घेतात. मुंबईच्या शेठ लोकांना देखील ही शर्यत बऱ्याच काळापासून भुरळ घालत आलेली आहे. गावच्या वार्षिक यात्रा जत्रा या शर्यतीशिवाय पूर्ण होऊ शकतच नाहीत. ही छकडी शर्यत म्हणजे ग्रामीण भागातल्या अर्थकारणाचा मोठा भाग आहे. आता यातला तिसरा शर्यतीचा प्रकार आहे विदर्भातला शंकरपट, जो सेम पश्चिम महाराष्ट्रातल्या छकडी शर्यतीसारखाच आहे. फक्त फरक एवढाच आहे की ही शर्यत सेकंदावर चालते. या खेळाला देखील 300 वर्षांची परंपरा आहे. या शंकरपटाच्या शर्यतीत कधी एक तर कधी दोन बैलगाड्या उतरवल्या जातात. त्या शर्यतीत गाडीवर गाडी चालक बसलेला असतो. अंतिम काचेजवळ पंच कमिटी बसलेली असते. जी बैलजोडी सर्वात कमी वेळात 450 फूट अंतर पार करते त्या बैलगाडीला प्रथम क्रमांक दिला जातो. विदर्भातल्या अमरावती, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यातले बरेच शेतकरी या खेळासाठी आपली बैलजोडी मोठ्या उत्साहात तयार करत असतात. चौथा शर्यतीचा प्रकार म्हणजे घोडा बैल शर्यत, जिला शेंबी गोंडा असंही म्हणलं जातं. नाशिक, राहुरी, सिन्नर या भागात ही घोडा आणि बैल यांची शर्यत भरते. या शर्यतीत छकड्याला एक बैल आणि एक घोडा झोपला जातो. छकड्यात गाडी चालक बसलेला असतो. एका वेळेस फक्त दोनच गाड्या सोडल्या जातात. जी गाडी सर्वात आधी काच्या पावतर पोचल तिला पहिला नंबर दिला जातो. मोकळ्या माळरानावर ही शर्यत घेतात आणि त्यासाठी 1000 फूट अंतराचं मैदान तयार करतात. या शर्यतीत बैलाला दोन्ही बाजूने पळावं लागतं, घोडा मात्र एकाच बाजूने पळतो. या शर्यतीला सुद्धा लोकांचा खूप प्रतिसाद आहे बरं का. तर मंडळी, अशा आहेत महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या बैलांच्या शर्यतीचे काही प्रकार. आजच्या व्हिडिओत आपण त्यापैकी चारच प्रकार समजून घेतलेले आहेत. पुढच्या भागात उरलेले 4 प्रकार आपण जाणून घेणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक किंवा शेअरचॅटवर बघत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर धन्यवाद.